आज 4 मे रोजी महायुतीचे उमेदवार नारायण राणे यांच्या प्रचारार्थ जाहीर सभा होणार आहे. मनसे अध्यक्ष राज ठाकरे हे कणकवलीत उपजिल्हा रुग्णालयासमोरील मैदानावरती नारायण राणेंच्या प्रचारार्थ उपस्थित राहणार आहेत. तरी ही सभा त्यांच्या प्रचाराच्या समारोपाची सभा आहे आणि या सभेला नागरिकांनी उपस्थित राहा असं आवाहन मनसे राज्य सरचिटणीस वैभवजी खेडेकर यांनी केलंय.
लोकसभेच्या निवडणुकीसंदर्भात सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांची महाराष्ट्रातील पहिली जाहीर सभा या रत्नागिरी सिंधुदुर्गमधील उमेदवार सन्माननीय नारायणरावजी राणे यांच्या प्रचारार्थ उद्या 4 मे रोजी संध्याकाळी ठीक 6 वाजता उपजिल्हा रुग्णालय कणकवली येथे विराट सभा होणार आहे. तरी तमाम कोकणवासियांनी या सभेसाठी आवर्जून उपस्थित राहावे ही विनंती करण्यासाठी आपल्यासमोर बोलत आहे. या महाराष्ट्राला दिशा देण्याचं काम सन्माननीय राजसाहेब ठाकरे करीत आहेत. या कोकणामध्ये विकासाची गती निर्माण करण्यासाठी आणि विचार देण्यासाठी आपण सर्वांनी उद्या संध्याकाळी 7 वाजता उपजिल्हा रुग्णालय कणकवली येथे या मैदानावरती आपण सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे एवढी एक विनंती या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला करत आहे. धन्यवाद.